साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, शेकडो युवकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे, युवकांचे आधारस्तंभ, आशास्थान, गोरगरीब दीनदलित व सर्व जाती धर्माचे कैवारी, समाजसेवेचा व्रत हाती घेतलेले, अत्यंत मनमिळाऊ, सतत हसतमुख, सर्वांशी आपुलकीने वागणारे माननीय विवेक भैया बिपिनदादा कोल्हे साहेब यांचे कट्टर समर्थक युवा दीपकराव बबनराव वाजे पाटील यांचा वाढदिवस कोपरगाव शहरात प्रथमच एवढ्या मोठ्या उत्साहात, प्रचंड युवकांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या साक्षीने उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. प्रथमत कोपरगाव पुण्यनगरीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबनराव वाजे पाटील यांच्या प्रतिमेस दीपक वाजे व संयमी युवा आकाश वाजे यांनी पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त साईदेवा चौक येथे त्यांचे शुभेच्छांचे फार मोठ्या प्रमाणावर बॅनर लावण्यात आले होते. त्यावरील मोठ्या अक्षरातील शेरोशायरी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. तू दिलेर भी है और दरिया दिल भी, तेरा नाम सबसे ऊपर होगा, तेरे जैसा ना कोई है ना हो पाएगा. वसीयत लिखने से कुछ नहीं होता, ये तो उड़ान बताती है कि आसमान किसका है. नेतृत्व असे करा की सत्ता जरी तुमची नसली तरी लोकांनी राजा तुम्हालाच म्हटले पाहिजे. या वाढदिवसाप्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब व वैजापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय रमेश बोरनारे सर यांच्यासह परिसरातील तमाम युवक व मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळेस मान्य विपिनदादा कोल्हे साहेब यांनी शुभेच्छा तर दिल्याच, पण मौलिक संदेश व पुढील उज्ज्वल संकेतही दिले.
तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या वर्षी जेवढे बोर्ड लावले तेवढा खर्च केला, पण पुढच्या वर्षी हा बोर्डावर होणारा खर्च टाळून तो समाजासाठी उपयोगात आणावा अशी माझी इच्छा आहे. बरं, आता देवाने नशिबान पण एवढं बनवलं की अण्णांवर, माझ्यांवर, आकाशवर, आमच्या साईदेवाच्या सभासदांवर अजून एक परिवाराने खूप भरपूर प्रेम दिले आहे आणि ते म्हणजे कोल्हे परिवार. कोल्हे साहेब असो, बिपिन दादा असो, आमदार ताई असो किंवा विवेक भैया असो, परिवार <clears throat> या परिवाराने कोणत्याच व्यक्तीने वाजे कुटुंबाला एकटे सोडले नाही. कोल्हे साहेबांनी अण्णांना नगराध्यक्ष बनवले, विवेक भैयांनी आमच्या विजू भैयांना उपनगराध्यक्ष बनवले. अनेक वादळ आली पण कोल्हे परिवारांनी वाजे कुटुंबाचे साथ कधीच सोडले नाही आणि त्याच गोष्टीमुळे वाजे परिवार सुद्धा कोल्हे परिवारांसोबत एकनिष्ठ आज उभा आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी वैजापूर तालुक्याचे भाग्यविधाते, कार्यसम्राट, लोकनेते माननीय बोनारे सर मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आले, उपस्थित राहिले आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
या एक राजकीय आणि सामाजिक वाटचाल त्या ठिकाणी सुरू केली. त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर त्यानंतर विजयराव यांनी ती वाटचाल पुढे चालू ठेवली. विजयरावने सुद्धा अनेक वर्ष नगरसेवक, उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. बबन अण्णांनी नगराध्यक्ष आणि अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. आणि अगोदर नानीनी त्या ठिकाणी सुरुवात केली. नाना आणि नानी, खरं मी त्यांचं आभार मानतो की त्यांनी सुरुवातीपासून आपलं हॉटेल आणि त्याचबरोबर नानी त्या शहराच्या अध्यक्ष होत्या, तालुका अध्यक्ष होत्या महिला भगिनी. म्हणजे एक राजकीय परंपरा आणि सुरुवातीला मोठ्या हलाखीच्या कुटुंबातून या सगळ्या कुटुंबांनी जे सुरुवात केली, पूर्वी म्हणजे अनेक वर्षापूर्वी लोकांना कल्पना नसेल की यांच्याकडे बरेच टांगे होते. टांग्यांचं ते सगळे त्यावेळेस ते चालवायचे आणि टांगे चालून मग नंतर हळूहळू मग व्यवसायामध्ये उतरले, हॉटेल व्यवसाय झाला आणि मग वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी ते उतरले. आता दीपकरावचं सुद्धा त्या ठिकाणी साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या जवळच त्यांचं त्या ठिकाणी एक दुकान आहे. कोपरगाव शहरामध्ये त्यांचा एक रिलायन्सचा मॉल त्या ठिकाणी आहे. खरं पाहिलं ते दोघे बंधू, त्याचबरोबर आमचे विजयराव त्यांचे तिघ बंधू सगळं एकोपाने त्या ठिकाणी राहतात. आणि दीपकरावने एक वेगळी फळी कोपरगाव तालुका, राहता तालुका, आजूबाजूच्या परिसरामध्ये निर्माण केली. आणि त्यांची भगिनी गोंदकर कुटुंबांच्या त्या ठिकाणी दिलेल्या, त्यामुळे तिथं सुद्धा त्यांनी एक वेगळा ठसा, नगरसेविका त्याच्यामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला. हे अशा पद्धतीने एक वाटचाल करत असताना दीपकरावच्या मला असं वाटायचं की बा काय, पण शिर्डीमध्ये गेल्यानंतर आमचा विजू थोडासा हॉट आहे, पण दीपकराव तिकडे गेल्यानंतर श्रद्धा आणि सबुरीने खरं ते पाहायला मिळालं. आमच्या विजूला मला नेहमी सांगावं लागतं, अरे विजू थोडं शांत. पण दीपकरावने एक वेगळ्या पद्धतीने आपुलकीने हे सगळं त्यांनी सगळी ही जी आज आपण युवा फळी त्या ठिकाणी पाहायला मिळते, आपुलकीने गोळा केलेली आहे. आणि खरं म्हणतो मी, मला असं वाटतं की आपण त्यांचं 44वा वाढदिवस आहे. आपण क्रिकेटच्या मॅच मध्ये म्हणतो ना डबल फोर, तशा कंटिन्युअस डबल फोर बाउंड्रीच्या बाहेर या ठिकाणी दीपकरावची आता सुरुवात झालेली आहे. आता इथून पुढे सिक्सर मारायचं काम त्याच्या पाठीमागे आहे. आता फोर झाल्या, आता आपल्या फोर फोर झाल्या, आता सिक्सर मारायचं काम आहे. आणि त्या दृष्टीने नाही आरडी जरा विजूचा चांगला पाठीराखा आहे, हितचिंतक आहे. हा आता तू फक्त बोट लावतो, बोटच लावतो तो फक्त विजूला, हरकत नाही. पण हे सगळे त्यांनी सांगितलं. मग अशी मला एक फारच चांगली सूचना वाटली. दीपकराव सांगितलं की कोपरगाव शहरामध्ये आतापर्यंत कोणाचाच वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्सनी लावून झालेला नव्हता. पहिल्यांदाच कोपरगाव शहरामध्ये एखाद्या तरुणाचा इतके फ्लेक्स लावून वाढदिवस साजरा होत आहे. पण त्याबद्दल त्यांनी लगेच त्याची सुधारणा केली. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी सांगितलं की पुढच्या वेळेस फ्लेक्स न लावता आपल्याला समाजा उपयोगी जे काही काम करता येईल, ही विचारसरणी फार चांगल्या उच्च कोटीची असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि हे बाबाच्या चरणी लीन झाल्यामुळं ही जी विचारसरणी आलेली आहे, मला वाटतं की त्या विचारसरणीचा एक पगडा आहे. तसंच आमचे जे एक म्हणजे गुरु माऊलींचे शिष्य जे आहेत, ॲडव्होकेट जयंत जोशी जे आहेत, जया भाऊ, त्यांचा सुद्धा त्यांच्यावरती चांगला पगडा आहे. त्याच्यामुळं ते एक चांगले संस्कार त्या ठिकाणी होत आहे. स्वामी समर्थांचा एक वेगळा न्याय, सगळ्या स्वामी समर्थांचा एक वेगळा जयभाऊंचा एक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातील स्वामी समर्थ समर्थ केंद्राचे प्रमुख म्हणून जयभाऊ काम करतात. आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळं आपण म्हणतो असतो, कोणाच्या संगतीला आणि कोणाच्या पंक्तीला बसला. आता आरडीच्या पंक्तीला कोण बसल हा भाग वेगळा आहे. आरडी रस्ता बघतो, आपला कार्यकर्ता म्हणून सांगतो मी, रस्ता आणा म्हणतो फक्त, बस, बाकी काही नाही. हा, पण इथं दीपकरावनी जे चांगल्या संगतीने आणि म्हणूनच आपले वैजापूरचे कार्यसम्राट आमदार बोरनारे सर सुद्धा दीपकरावला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. खरं पाहिलं तर आम्हाला सरांकडून अजून अपेक्षा आहे, पुढच्या 2.5 वर्षांनी सरांना चांगलं पद मिळो असं आम्ही साईबाबा चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करतो. कारण की एक सोज्वळ चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे आणि सरांचं काम म्हणजे छोट्यातलं मोठं आहे, छोट्यातलं बसवणं. आमचं डिटेल रिपोर्टिंग असतं मला तिथून, कारण की सरांच्या आजूबाजूचे मला कुठे आहे सर, सारखे अर्धा तासाने फोन करत असतात, ते सरांना सोडून जात नसतात. सर.